सबस्क्राईब करायचं आहे सर्वांनी. माझ्या यूट्यूब फॅमिलीवरती प्रेम करत असलेल्या सर्व यूट्यूबर यांचे मी मनपूर्वक स्वागत करत आहोत. आज आपण स्क्रीन कास्ट लाईव्ह सुरू केलेला आहे. बऱ्याच दिवसापासून आपल्याला फारसा अनुभव नसल्यामुळे आणि माहितीची विचार देवाणघेवाण नसल्यामुळे माहीत नव्हतं, परंतु आत्ता आपण स्क्रीनकास्ट लाईव्ह सुरू केलेला आहे. तर बघूया आपल्या लाईव्हला आपले यूट्यूब फॅमिलीतले मेंबर किती किती जोडत आहात. तर तुमचं सर्वांचं मनपूर्वक स्वागत करत आहोत लाईव्हवरती. आपण लाईव्हवर आल्याबद्दल सर्वांचं मनपूर्वक धन्यवाद. चला, लाईव्हवर आल्यावरती सर्वांनी कमेंट करायची, लाईक करायचं, सबस्क्राईब करायचं आहे चॅनलला. धन्यवाद सर्वांनी लाईक आणि सबस्क्राईब केल्याबद्दल. मी संदीप आपल्या यूट्यूब चॅनलवरती मनापासून स्वागत करत आहोत. आज आपण स्क्रीन कास्ट लाईव्ह सुरू केलेला आहे. तर बघूया आपल्यासोबत किती आपले यूट्यूब फॅमिलीतले जोडत आहात सर्व यूट्यूबर. लाईव्हवर आल्यानंतर कमेंट करत चालायची सर्वांनी. नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. भरपूर नवीन नवीन यूट्यूब फंक्शन देत असतं, जेणेकरून आपल्याला फारशी माहिती नसल्यामुळे समजत नसतं, तर काही हरकत नाही. तर बघूया आता आपण काय बदल जाणवतो आपल्याला या लाईव्हवरती सर्वांनी. लाईव्हवर येत असलेल्या सर्व माझ्या यूट्यूब फॅमिली मेंबरांचे मी सर्वांचे मनपूर्वक स्वागत करत आहे. आल्यानंतर लाईव्हला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करत चला. लाईव्हवर आल्याबद्दल आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. जे जे कोणी लाईव्हवर येत आहेत त्यांनी सर्वांनी कमेंट करायची.
सर्वांचं लाईव्हवरती सहर्ष स्वागत आहे. चला मित्रांनो, लाईव्हवर आल्यावरती कमेंट करत चला. जो लोग हमारे लाइव पर आए उन सभी का हम दिल से शुक्रिया करते हैं और सभी ने लाइव पर आने के बाद कमेंट करना है. हाय. राधे राधे. कमेंट करत चला सर्वजण. नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करत चला. तुमचं सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. कोण कोण लाईव्ह आपला बघत आहेत? जे जे नवीन असेल त्यांनी सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. कमेंट करत चला सर्वजण. चला सर्वजण कमेंट करत चला. लाईव्हवर आल्यावरती आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे लाईव्हवर. जे जे नवीन असेल त्यांनी सर्वांनी कमेंट करायची. लाईव्हवर आल्यावर लाईक करत चला. तुमचं सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे लाईव्हवरती. लाईव्हवर आलेल्यांनी सर्वांनी कमेंट करायची. आपल्या सर्वांचं मनपूर्वक लाईव्हवरती मी स्वागत करत आहोत. नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करत चला.
हाय, लाइव पर सबका स्वागत है. जो लोग हमारे लाइव पर नए हैं उन सभी का दिल को दिल से शुक्रिया. कमेंट करते रहिए. लाईव्हवर आल्यानंतर कमेंट करत चला सर्वजण. हाय, आज आपण स्क्रीनकास्ट लाईव्ह सुरू केलेली आहे, तर सर्वजण लाईव्हवर आल्याबद्दल धन्यवाद. सर्वांनी कमेंट करायचे, चॅनलला सबस्क्राईब करायचे नवीन असलं तर. हाय, कमेंट करत चला सर्वजण. लाईव्हवर आल्याबद्दल धन्यवाद. नवीन असेल चॅनल सबस्क्राईब करायचं आहे. कुठून आपला लाईव्ह बघत आहात?